नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. धुळे व नंदुरबार जिल्हा ग स बँकेतील खोटे व बनावट भ्रष्टाचार संदर्भात श्री राजेंद्र शिंत्रे यांनी घेतली पत्रकार परिषद. मराठा समाजाच्या नवीन पक्ष दिनांक 8 नोव्हेंबरला भोर तालुक्यातील रायरेश्वर मंदिरात शपथ घेऊन स्थापना सुरेश पाटील यांनी घेतली पत्रकार परिषद. धुळे व नंदुरबार जिल्हा ग स बँकेतील खोटे व बनावट बेहिशेबी कागदपत्र तयार करून चंद्रकांत देसले व त्यांचे सहकारी यांना कडक शासन व्हावे म्हणून मराठी पत्रकार संघात श्री राजेंद्र शिंत्रे यांनी घेतली पत्रकार परिषद. गेल्या अनेक दिवसापासून गुन्हेगारी करणारे चंद्रकांत देसले व संचालक मंडळ यांनी बँकेत 70 ते 80 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. बचाव संघ माध्यमातून बाहेर काढून रिझर्व्ह बँक व सहकार खाते यांना चौकशी करण्याचे भाग पाडले. त्यानुसार फौजदारी गुन्हेही दाखल करण्यात आले. चंद्रकांत देसले यांना अटकही केली आहे. 22 मे 2011 रोजी 15 ते 20 दिवसात 70-80 कोटीचा फ्रॉड केला आहे म्हणून संचालक मंडळ बरखास्त करून श्री मनोज चौधरी यांची प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. ग स बँक वाचवण्याची कारवाई करून सभासदांच्या न्याय मिळवून देऊ असे राजेंद्र शिंत्रे, रवींद्र खैरनार, चव्हाण सर आदी यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले.
जिल्हा ग स बँकेवरती गेल्या अनेक दिवसापासून अत्यंत सराईत आर्थिक गुन्हेगारीच्या प्रवृत्तीचे संचालक मंडळ कार्यरत होते. त्यांनी गेल्या 7-8 वर्षात बँकेत जवळपास 70 ते 80 कोटी रुपयाचा गैरव्यवहार केलेला होता. ते सर्व प्रकरणे आम्ही ग स बँक बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून रिझर्व्ह बँक व सहकार खाते यांच्या पुढे मांडून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत चौकशी करण्यास भाग पाडले. शासनाच्या स्तरावरून व रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांकडून या बँकेची 2 ते 3 वेळा सखोल चौकशी करण्यात आल्यानंतर आमच्या तक्रारीत रिझर्व्ह बँकेला व सहकार आयुक्त कार्यालयाला तथ्य आढळून आल्यामुळे गेल्या वर्षी 22 मे 2017 रोजी प्रथमतः संचालक मंडळ निलंबित करण्यात आले होते. परंतु निलंबन कालावधीमध्ये चौकशा पूर्ण न झाल्यामुळं रिझर्व्ह बँकेला व सहकार खात्याला नाईलाजास्तव कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन होऊ नये म्हणून या संचालक मंडळाला पुनर्स्थापित करण्यासाठी संधी द्यावी लागली होती. परंतु या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या संचालक मंडळाने आपल्या सवयीप्रमाणे त्यांचा नेहमीचाच गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराचा कित्ता गिरवला आणि संधी मिळाल्यानंतर 22 मे 2018 रोजी पुनर्स्थापित झाल्यानंतर अवघ्या 15 ते 20 दिवसात 70 ते 80 लाखाची बोगस बिले टाकून पुन्हा बँकेत गैरव्यवहार सुरू केला. आम्ही त्यांच्या गैरव्यवहाराच्या पुराव्यानिशी तक्रारी पुन्हा रिझर्व्ह बँकेकडे गेला. रिझर्व्ह बँकेने आमच्या तक्रारींचं पुन्हा पुनर्परीक्षण केलं आणि पुनर्परीक्षण केल्यानंतर त्यांचा पुनर्परीक्षणाचा अहवाल त्यांनी त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला व मुंबईच्या मुख्य कार्यालयाला म्हणजे Governor of Reserve Bank of India यांच्या कार्यालयाला पाठवल्यानंतर त्यांनी त्या अहवालाची छाननी करून सहकार आयुक्त कार्यालयाला संचालक मंडळ तातडीनं बरखास्त करण्याचे दिनांक 22 ऑक्टोबर 2018 रोजी आदेश केले होते. ती यशस्वी झाली. आज आम्ही गस बँक वाचविल्याचं समाधान व्यक्त करतोय आणि इथून पुढं आमची लढाई गस बँकेच्या रक्षणासाठी सुरू राहील आणि गस बँकेत वाईट विचारांचे, वाईट प्रवृत्तीचे, भ्रष्ट वृत्तीचे संचालक निवडून येऊ नये म्हणून सभासदांमध्ये जनजागृती करण्याचं अभियान आजपासून आम्ही सुरू करणार.
मराठा समाजाच्या वतीने पक्षाची स्थापना दिनांक 8 नोव्हेंबर रोजी भोर तालुक्यातील रायरेश्वर मंदिरात स्थापना करण्यात येणार. सुरेश पाटील यांनी घेतली पत्रकार परिषद. मराठा समाजाला नोकरीत व शिक्षणात आरक्षण मिळावे या मागणीसाठी 2 वर्षापासून लढा देत आहोत. आजपर्यंत पदरात काहीच पडले नाही. राजकीय पक्ष स्थापन करण्याची वेळ आली आहे. न्याय मिळवण्यासाठी स्वतःचाच हाती शस्त्र घेतले पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, पुणे या विभागातून पक्ष स्थापनेसाठी मोठा प्रतिसाद मिळत आहे. 10 पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. कार्यकारिणी बैठक मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे होणार आहे. या पत्रकार परिषदेला सुरेशदादा पाटील, प्रदीप जाधव, सुनील देशमुख, विलास सावंत रायगड, अविनाश पवार ठाणे, रणजित बाबर पुणे, परेश भोसले कोल्हापूर आदी सर्व या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष ज्या ज्या संघटना काम करतात त्या सगळ्या एकत्र बसून आम्ही मुंबईमध्ये एक मिटिंग केली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की आता कुठल्या तरी छोट्या मोठ्या संघटना काढून आणि कुठले तरी आंदोलन करण्यापेक्षा मराठा समाजाच्या नवीन पक्षाची स्थापना करून मराठा समाजाला राजकीय सत्तेपर्यंत नेण्यासाठी, मराठा समाजाला पुन्हा एकदा स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली तशाच पद्धतीनं परत एकदा स्वराज्य स्थापन करण्यासाठी मराठा समाजाचा नवीन पक्ष असावा यासाठी आम्ही अभ्यास करायला चालू केला.
आम्ही सुरुवातीला कोल्हापूरमध्ये 4 दिवस अगोदर पेपरला बातमी देऊन ज्या ज्या लोकांना नवीन मराठा समाजाबद्दल मतं मांडायचे त्यांनी या ठिकाणी या वेळेला उपस्थित राहावे अशा पद्धतीनं जाहीर आवाहन करून त्या ठिकाणी 1000 युवक, युवती आणि महिला आल्या होत्या. त्या ठिकाणी सगळ्यांनी हात उंचावून सांगितलं की ह्या वेळेला आता कुठल्याही आंदोलन करण्यापूर्वी मराठा समाजाच्या पक्षाची स्थापना करा, आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो, अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये शिवाजी पेठेमध्ये घोषणा झाली. मग आम्ही विचार केला की नुसतंच कोल्हापुरातल्या घोषणेवर आपण पुढं न जाता राज्यातल्या जवळपास 36 जिल्ह्यापैकी निदान 30 जिल्ह्यामध्ये तरी जाऊन आपण सर्वे करूया आणि सर्वेमध्ये लोकांची मतं आजमावूया आणि मग समाजाच्या सगळ्या थराला विचारून नवीन पक्ष काढायची घोषणा करूया. त्या पद्धतीनं कोकणातल्या सगळ्या पाचीच्या पाची जिल्ह्यामध्ये आम्हाला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मग सिंधुदुर्गला आम्ही गेलो होतो, रत्नागिरीला गेलो होतो, रायगडला गेलो होतो, पालघरला गेलो होतो आणि ठाण्याला सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर.